सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून अळ्या मिश्रित पाणी पुरवठा, कमी दाबाने पाणी पुरवठा, काही ठिकाणी पाणीच येत नाही, डास मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, स्वच्छता नियोजन ढासळलेले आहे. प्रशासकीय कारभार करताना प्रशासनाचा धाक कर्मचाऱ्यांवर राहील असे वाटत नाही. मनपामध्ये सर्वच विभागात मनमानी कारभार चाललेला आहे. बॉडी अस्तित्वात नसल्यामुळे कोणाचा दबाव प्रशासनावर राहिलेला नाही. त्यामुळे मनपाकडून सार्वजनिक कामाचं प्राधान्य विसरलेलं आहे असे वाटते. नागरिक जागृती मंच सांगली जिल्हा यांच्या वतीने याचा पाठपुरावा केला जात आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, राजकारण बाजूला ठेवून आपण सर्वांनी या बाबतीत एकत्र यावे आणि सरकारला शिस्त लावून या बाबतीत योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी विनंती पत्रातून नागरिक जागृती मंच सांगली जिल्ह्याच्या वतीने सतीश साखळकर यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, काँग्रेस नेते विशालदादा पाटील, जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, पृथ्वीराज बाबा पाटील, शेखर इनामदार, पृथ्वीराज भैया पवार, संजय बजाज आणि पद्माकर जगदाळे यांना केली आहे. त्यासोबतच नेते मंडळाची वैयक्तिक कामे होतात, त्यामुळे ते प्रशासनाला दुखवायच्या भूमिकेत नसतात अशी सर्वसामान्य लोकांच्यामध्ये होणारी चर्चा देखील पत्रातून व्यक्त केली आहे. तर याचे उत्तर सुद्धा आपल्याला द्यावे लागेल असा इशाराही दिला आहे.